आपण सर्वांनी शेतकऱ्यांची रिस्पेक्ट केली पाहिजे. नमस्कार मित्रो, आज 11 जानेवारी 2021 आणि आपण परत आपल्या हिंगणघाट या शेतावर आलेलो आहोत. जवळपास आपली इथली हार्वेस्टिंग पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि त्याच्यानंतर या <clears throat> कापसाला आपल्या जे स्टोरेज आपण उमाटे आप्पाजींच्या घरी केलेलं आहे तिथे नेऊन ठेवणे आहे आणि योग्यरित्या जेव्हा आपल्या कापसाला भाव येईल किंवा मार्केटमध्ये भाव राहील त्याच वेळ आपण ह्या कापसाची लवकरात लवकर विक्री करून द्यायची आहे. मित्रो, <clears throat> आजचे काम एवढे काही कठीणही नाही पण महत्त्वाचे आहे. सोपी काम आहे पण महत्त्वाचे आहे. आपण गाडीवाल्याला फोन केलेला आहे, तर यदा कदाचित तो अर्ध्या एक तासात इथं येईल. तोपर्यंत आपण आपल्या शेताची पाहणी करू. मित्रो, माझ्या मागे तुम्ही जो धुरा बघू शकता, जवळपास याची साफसफाई आता 2 ते 3 दिवसातच होऊन जाणार. जे आपल्याकडं ब्रश कटर आहे त्याचं ट्रिमर 2-3 दिवसात येऊन जाणार आहे इथं. जमेस्तोवर आजच डिलिव्हरी होणार त्याची. ॲमेझॉन याच्यावरून आपण ते ट्रिमर <clears throat> brush कटरचं जे ट्रिमर होतं ते मागवलेलं होतं आणि ते आलं की आपण आपल्या साफसफाईच्या कामाला सुरुवात करूया. मित्रांनो, जे आपण आपल्या शेतासाठी रिसोर्सेस फाइंड करण्याचा प्रयत्न करत असतो ते रिसोर्सेस जवळपास आपल्या शेतातच असे उपलब्ध असतात. माझ्याच नव्हे म्हणून भरपूर सारे लोक, भरपूर सारे कास्तकार हे आपल्या शेतातल्या बिल्डिंग मटेरियल म्हणावं किंवा इतर काही गोष्टींचा उपयोग करून या ठिकाणी आपल्या शेतातले <clears throat> कामं करत असतात. शेती.
मित्रो, बहुतेक लोकांना जे शेती या व्यवसायाशी निगडीत नाही आहे त्यांना असं वाटते की पावसाळ्याचे 4 महिने आणि हार्वेस्टिंगपर्यंतच शेतकामाचे कामं लागून असतात, पण तसं नाही आहे. हे काम जवळपास पूर्ण वर्षभर चालत असते. उन्हाळ्यामध्ये शेतकरी आपल्या शेतामध्ये धुऱ्यांची साफसफाई वगैरे वगैरे अशा प्रकारचे कामं करतात आणि उन्हाळ्यातच जे आपण मशागत करत असतो त्याच्यावरच येणारं आपलं वर्ष अवलंबून असते. या ठिकाणी आपण अशी एक चूक केलेली आहे की जे आपण नांगरण करतो ते नांगरण आपण या जमिनीवर नाही केलं आणि त्याच्याच विकल्प म्हणून एक पंजी कल्टिवेटर चालवून त्याच्यावर रोटावेटर चालवून इथं शेती केली. त्याच्यामुळं काय झालं की आपला जो कचरा असतो तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं निर्माण झाला आणि आपल्याला तण व्यवस्थापन बरोबर करता आले नाही. त्याचमुळं आपल्याला इथं उत्पन्नाची घट अशी मिळालेली आहे. एक तर ती बोंडअळी आणि त्यातल्या त्यात आपण तण व्यवस्थापन योग्यरित्या नाही केलं, त्याच्यामुळं आपल्याला या इथं उत्पन्नाची घट आलेली आहे. <clears throat> आपली जवळपास या 3 एकरामध्ये 20 क्विंटल ते 25 क्विंटल दरम्यान कापसाची हार्वेस्टिंग व्हायची होती अशी आपल्याला आशा होती. तर आजचा दिवस कसा निघतो, गाडीवाल्याला पण आपण कॉल केलेला आहे, जवळपास अर्ध्या तासात येणार, ते बघूया हळूहळू. मी आता जुगाड तयार करण्यासाठी बसलोच होतो, तर मला गाडीवाल्याचा कॉल आलेला होता आणि गाडी येण्यापूर्वी एक काही मुख्य तयारी आपल्याला या ठिकाणी करावं लागते, जेणेकरून आपला कापसाची नासधूस होणार नाही. त्याच्यामुळं जे जुगाड तयार करणार होतो आपण आपला तार गुंडण्यासाठी, ते काम आपण आता बाजूला ठेवूया आणि पण गाडी येण्यापूर्वीची जी तयारी आहे ती तयारी करूया.
मित्रो, या ठिकाणी आपली कापूस भरण्याची पूर्वतयारी झाली आहे. पूर्वतयारी म्हणजे जो आपल्याजवळ या ठिकाणी मोकळा कापूस होता त्याला आपण इतर गाठोड्यांमध्ये आणि जे आपल्या चुंगड्या आहेत त्याच्यामध्ये ॲडजस्ट केलेला आहे. आणि आता फक्त गाडी येण्याचीच वाट बघतो आहे. गाडी आल्यावर आपण हा कापूस भरू आणि जे आपली स्टोरेज फॅसिलिटी आहे म्हणा किंवा उमाटे आप्पाजीच्या घरी जिथे आपण स्टोरेज केलं आहे कापसाचं त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. चला गाडीची वाट बघूया. आजचा दिवस खूप कठीण होणार आहे मित्रांनो. आणि जवळपास एक मोठी चुंगडी, 4-5 गाठोडी इथं आणून झालेले आहे, त्यांना आपण ॲडजस्ट करूया.
मित्र, जवळपास आपली ते फडक्याचे पूर्ण गाठोडे, कापसाचे पूर्ण गाठोडे हे गाडीमध्ये भरून झालेले आहे आणि ह्या ज्या प्लॅस्टिकच्या चुंगड्या आहेत त्या आता भरणं या ठिकाणी बाकी आहे. 1-2 मिनिटाची विश्रांती घेऊन आपण हे काम सुरू करूया. मित्रो, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जवळपास हे सर्वात अवघड काम आहे. जवळपास आज मित्रो सर्वांना माहीत होईल बा शेतकऱ्याचे काम किती मेहनतीचे आणि किती तर डोकं लावायचे असतात. एक सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणा, इंजिनियर म्हणा, बुद्धीचा उपयोग करून, ज्ञानाचा उपयोग करून बसल्या ठिकाणी पैसे कमवत असतो. आणि एका शेतकऱ्याला बुद्धीचा, ज्ञानाचा, जे आपल्या जवळ ज्ञान असते, नॉलेज असते, त्याचा उपयोग करून आणि एवढ्या अवघड परिस्थितीत मेहनत करून खूप कमी पैसे असे बनवता येतात. पण त्यात पण शेतकरी समाधानी आहे, सुखी आहे. पाहतो म्हटलं तर मी एक मिडल क्लास फॅमिलीचा मुलगा आहे. माझी आई वडील दोघं पण गव्हर्मेंट सर्वंट आहे. हे करिअर चूज करण्याचे कारण असे की माझे आप्पाजी वगैरे शेतकरी होते आणि आजच्या काळामध्ये, आजच्या मिडल क्लास लाईफमध्ये <clears throat> शेतकऱ्याची जे रिस्पेक्ट असते ती रिस्पेक्ट राहिलेली नाही आहे. हे माझ्याकडून, मी स्वतःकडून शेतकऱ्यांना रिस्पेक्ट देण्याचा किंवा त्यांची लाईफ जगून बघण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि हे जे शेतकऱ्याचे जीवन असते, याचे आपलेच खूप छान फायदे असतात. शुगर, BP होणार नाही. तर मित्रांनो, आपण सर्वांनी शेतकऱ्यांची रिस्पेक्ट केली पाहिजे. ट्विटरवर खरंच मनापासून रिस्पेक्ट केली पाहिजे. ट्विटरवर #RespectFarmer trend केल्याने किंवा <clears throat> #ISupportFarmers किंवा I support farmers protest हे केल्याने काम नाही होणार. खरोखरच आपण त्यांना त्यांच्या शेतमालाची योग्य ती किंमत दिली पाहिजे. तर आज एक शेवटची इथं गाठवडं, सॉरी, चुंगडी राहिलेली आहे, ती पण आपण आपल्या गाडीजवळ पोहोचूया आणि मग गाडीमध्ये बरोबर <clears throat> जे आपलं कापसाचे गाठोडे आहे, जो आपला माल आहे, ते बरोबर योग्यरित्या लावून ठेवूया. इथं होती बाबू चराट.
गाडी फेल पडली. ही आपली स्टोरेज करण्याची जागा उमाटे आप्पाजींच्या घरी. मित्र, आपण आपल्या घरी आलेलो आहोत. उमाटे आप्पाजींकडे कापूस ट्रान्सफर केल्यानंतर सरळ घरी आलेलो आहोत आणि जवळपास इथं पूर्ण एनर्जी डाऊन झालेली आहे आणि इथून जेवण वगैरे करून परत आपल्याला आपल्या शेतातलं सामान आवरवर करण्यासाठी जावं लागेल. जवळपास 2:30 इथं वाजले आहेत, तर भेटूया 4 वाजता. मित्र, जवळपास 6 वाजले आहे आणि आपण इथं 4 वाजता येण्याची कोशिश केली होती, पण इथे येऊ शकलो नाही. आता जी आपली राहिलेली ताडपत्री आहे ते आपण आपल्या घराकडे घेऊन जाणार आणि आजचा व्हिडिओ इथं समाप्त करूया. आणि व्हिडिओमध्ये दाखवलेली गोष्ट लक्षात ठेवा, रिस्पेक्ट फार्मर. धन्यवाद.